नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi master G YouTube चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या ऑनलाईन आंतरजिल्हा बदलीसाठी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आज आहे, पंधरा डिसेंबर. आज आपण फॉर्म शेवटी रात्री बारा वाजेपर्यंत भरू शकतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ज्या बऱ्याचशा ज्या शंका आहेत तुम्ही विचारलेल्या त्या सर्वात शेवटी व्हिडिओच्या बघणार आहोत. तत्पूर्वी आपण संवर्ग दोनचा फॉर्म कसा भरायचा, त्याचप्रमाणे आपला फॉर्म withdraw कसा करायचा, withdraw केल्यानंतर पुन्हा फॉर्म कसा भरायचा आणि बरेचसे बांधव असे विचारतात की withdraw form केल्यानंतर आपण आपला संवर्ग बदलू शकतो का, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला संवर्ग म्हणजे संवर्ग एकमध्ये किंवा संवर्ग दोनमध्ये हा बदल करता येतो का हे बघायचं आहे withdraw केल्यानंतर. सर्वप्रथम आता आपण लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपले ओ टी टीची होम स्क्रीन ओपन होणार आहे. इथे बघा, मी लॉग इन करत आहे, कॅप्चा टाकतो, ओ टी पी टाकलेला आहे. इथे बघा, आपल्याला इथे एक लाल याच्यामध्ये एक सूचना येते, ही बघितलेली आहे आपण. जर दोन हजार बावीसमधील उर्वरित शिक्षकांना अर्ज करता येणार नाही, परंतु जर तुम्ही पूर्वीचा अर्ज केला असेल तर त्याच्यामध्ये अर्ज तुम्ही पुन्हा भरता येईल withdraw करून. आता आपण ही बघितलेलं आहे. आता आपण अर्ज बघूया आपला. हा आता मी मागच्या वर्षी भरलेला फॉर्म आहे. मागच्या वर्षी भरलेला फॉर्म आपल्याला withdraw करायचा आहे. मला पर्याय तोच ठेवायचा आहे, परंतु withdraw कसा करायचा हे आपण दाखवत आहोत. इथे बघा, खाली पर्याय रद्द करा हा ऑप्शन दिसतोय तुम्हाला. पर्याय रद्द करावर क्लिक केल्यानंतर म्हणजे withdraw करा. withdraw केल्यानंतर एक सूचना येते बघा, आंतरजिल्हा बदलीने अर्जातील भरलेला प्राधान्यक्रम तुम्ही रद्द करू शकता आणि मुदत संपण्यापूर्वी म्हणजे पंधरा तारखेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही किती वेळा फॉर्म भरू शकता. आता इथे सेंड ओ टी पी म्हटल्यानंतर ओ टी पी येईल. सिम्पली मी काय केलं आहे, फक्त withdraw form केला आहे आणि ओ टी पी सेंड केलेला आहे. माझ्या रजिस्टर नंबरवर आता एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी आलेला आहे. आता इथे ओ टी पी टाकूया आणि खाली सबमिट करूया. इथे बघा, आपला फॉर्म withdraw सक्सेसफुली झालेला आहे. आता आपल्याला पुन्हा फॉर्म भरायचा आहे. तर पुन्हा आंतरजिल्हामध्ये खाली क्लिक केल्यानंतर अर्जामध्ये जायचं आहे. अर्जामध्ये गेल्यानंतर इथे बघा, आपला पर्याय देण्यासाठी उपलब्ध होता. इथे कुठेही आपल्याला संवर्ग बदलण्यासाठी चान्स मिळत नाही. नीट लक्षपूर्वक बघा, आपण फक्त इथे पर्याय देऊ शकतो जेव्हा आपण withdraw करणार आहोत फॉर्म. फॉर्म withdraw केल्यानंतर आपल्याला पर्याय फक्त चेंज करता येतात, परंतु आपल्याला संवर्ग बदलता येत नाही. इथे तुम्हाला संवर्ग बदलायसाठी कुठेही तुम्हाला चान्स नाही. मग आपण आता पर्याय टाकूया, पुन्हा सबमिट करूया. ओ टी पी पाठवल्यानंतर आपण इथे ओ टी पी टाकूया आणि आपला फॉर्म पुन्हा सक्सेसफुली सबमिट होईल. सबमिट फॉर्म झाल्यानंतर आपल्याला ओ टी टीचा एक ईमेल येतो आणि त्यामध्ये आपण भरलेला फॉर्म आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतो. आता इथे बघा, ओ टी पी टाकतो. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट केल्यानंतर आपला फॉर्म इथे सबमिट होईल. मित्रांनो, आपल्याला फॉर्म withdraw केल्यानंतर संवर्ग बदलण्यासाठी कुठलाही पर्याय उपलब्ध होत नाही. म्हणजे तुम्हाला जर एन ओ सी असेल तुमच्याकडे किंवा संवर्ग एकमध्ये गेला असेल, संवर्ग दोनमध्ये गेला असेल तरी तुम्ही इथे बदल करू शकत नाही. तो बदल फक्त कुणाला करता येतो तर जे पहिल्यांदा दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा पात्र झाले आहेत आणि तो ते लोक पहिल्यांदा फॉर्म भरत आहेत, फक्त त्याच बांधवांसाठी हा ऑप्शन आहे. आता मी दोन हजार बावीसला फॉर्म भरल्यामुळे मला तो ऑप्शन उपलब्ध झालेला नाही. जर तुम्हाला संवर्ग दोनमध्ये फॉर्म भरायचा असेल तर तो कसा भरायचा हे आता आपण बघूया. आता हा जनरली तुम्ही भरलेला फॉर्म आहे आणि तुमच्या ईमेलवर सुद्धा सेम फॉर्म येतो आहे. आता आपण याच्यातून लॉग आउट करूया आणि आता संवर्ग दोनचा फॉर्म कसा भरायचा ते बघूया. संवर्ग दोनचा फॉर्म भरताना कोणती काळजी घेतली पाहिजे, पती पत्नी एकत्रीकरण कसं करायचं, त्याचप्रमाणे एक युनिटचा लाभ कसा घ्यायचा हे आता आपण बघणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण आपला फ आपला जो हे आहे, काही शंका आहेत त्या आपल्या प्रोफाईलमध्ये कसे अपडेशन करायचं हे बघणार आहोत. आता इथे बघा, मी लॉग इन केलेलं आहे. आता सरांचं पहिल्यांदाच लॉग इन झालेलं आहे. दोन हजार तेवीसला ते पात्र झालेले आहेत, ॲप्लिकेशन नवीन भरणार आहेत. इथे बघा सूचना आहेत, त्या सूचना आपण बघितलेल्या आहेत. इथे बघा आपण डायरेक्ट अर्जमध्ये जाऊया, ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जाऊया. इथे बघा पहिल्यांदाच भरत असल्यामुळे हा हे आपल्याला इथे दिसत आहे. इथे आपल्याला कन्फर्मेशन द्यावं लागतं. इथे बघा मराठीत केल्यामुळं बदली दुसऱ्या जिल्ह्यात झाल्या, रुजू झाल्या वगैरे ह्या सूचना आहे, ह्या वाचून घ्या आणि याला स्वीकारा. स्वीकारल्यानंतर पुढचं एक कन्फर्मेशन द्यायचं आहे, ते सुद्धा स्वीकारल्यानंतर आपल्याला इथे बघा प्रवर्ग निवडण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. चार प्रवर्ग, N O C, part one, part two आणि जनरल. आता जनरल म्हणजे आपण आता पती पत्नी एकत्रीकरणासाठी केडर टू निवडलेली इथं बघा. आणि आता आपल्याला त्या प्राधान्याचा जे सहापैकी जो पर्याय आहे तो इथे निवडायचा आहे. प्राधान्याचा काय आहे बघा, पहिला पती पत्नी दोघे जिल्हा परिषद कर्मचारी, पती पत्नी दोघांपैकी एक झेडपी दुसरा राज्य शासकीय कर्मचारी, पती पत्नी एक झेडपी दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी, पती पत्नी दोघांपैकी एक झेडपी दुसरा राज्य शासन स्वायत्त संस्थेचा कर्मचारी मनपा नपा, पाचवा आहे झेडपी कर्मचारी आणि दुसरा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी, आणि सहावा झेडपी कर्मचारी आणि दुसरा अनुदानित संस्थेतील कर्मचारी. याच्यापैकी आपल्याला जे लागू असणार आहे या सहा पर्यायापैकी तो पर्याय आपल्याला इथे निवडावा लागणार आहे. दोन्हीपैकी आपण जर दोघे जर जिल्हा परिषद कर्मचारी असतील तरच त्यांना एक युनिटचा लाभ घेता येतो आणि बाकीच्यांना पती पत्नी एकत्रीकरणाचा लाभ घेता येईल. तुम्हाला जर एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला दोघे झेडपी कर्मचारी असायला पाहिजे. ठीक आहे. आता याच्यापैकी आपल्याला जो पर्याय लागू आहे तो आपण इथे निवडणार आहोत. आणि पर्याय निवडल्यानंतर खाली जर एकत्रीकरण करायचं असेल, पती पत्नी एकत्रीकरण करायचं असेल, समजा पती पुणे जिल्ह्यात पत्नी सातारा जिल्ह्यात, तर आपल्याला पहिला समजा जोडीदाराचा जो जिल्हा आहे तो द्यावा लागणार पहिला पर्याय, आणि इतर पर्याय आपण तीन तिसरे आपल्या बाँड्रीवरचे कुठलेही देऊ शकतो. आणि जर एक युनिटचा हे झालं एकत्रीकरणासाठी आपल्याला जोडीदाराचा जिल्हा द्यावा लागणार आहे पहिला प्रेफरन्स.
जेव्हा आपल्याला एक unit करायचा असेल, समजा एक पुणे जिल्ह्यामध्ये, एक सातारा जिल्ह्यामध्ये असेल आणि दोघांना सोलापूरमध्ये जायचं असेल तर एक युनिटचा लाभ घेताना पहिला पर्याय जो असेल तो दोघांचाही सोलापूर असायला पाहिजे. या गोष्टी लक्षात आपण घेतल्या पाहिजे. ठीक आहे, इथे पर्याय क्रमांक एक हा तुमच्या जोडीदाराचा असला पाहिजे आणि एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तो पर्याय पहिला पर्याय जो असणार आहे तो जोडीदाराच्या म्हणजे तिसरा जिल्हा आपण जो टाकणार आहे एक युनिटसाठी, दोघांचाही तिसरा जिल्हा शेजारचा जो जिल्हा असणार आहे तो पहिला पर्याय सेम राहणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर आपले चार पर्याय निवडायचे आहेत. चार पर्याय निवडल्यानंतर हा फॉर्म आपल्याला सबमिट करता येईल. तुम्ही तुमच्या आव म्हणजे तुमच्या नियोजनानुसार हे पर्याय निवडा आणि फॉर्म सबमिट केल्यानंतर ओ टी पी येईल, ओ टी पी टाका आणि तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये जास्त वेळ आपण न घेता आपल्या फॉर्ममध्ये किंवा आपल्या प्रोफाईलमध्ये काही बदल कसा करायचा हे आपण आता बघणार आहोत. इथे चारही पर्याय निवडू शकता किंवा तुम्हाला एकच पर्याय निवडायचा असेल तर तुम्ही एकच पर्याय देऊन पर्याय सबमिट करू शकता. ठीक आहे, पुढे आता आपण बघणार आहोत आपल्या फॉर्ममध्ये जे प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये बदल कसा करायचा. फॉर्म फॉर्म सबमिट वगैरे करणे या गोष्टी आपण ऑलरेडी बघितलेल्या आहे. आता इथे बघा खाली मदत आणि सहाय्य हा शेवटचा पर्याय आहे. याच्यामध्ये तुम्ही इथे पी डी एफसुद्धा या डाउनलोड करू शकता, याचा अभ्यास करून तुम्ही फॉर्म भरू शकता. दोन हजार बावीससाठी वेगळे मार्गदर्शिका आहे आणि खाली बघा दोन हजार तेवीससाठी वेगळ्या मार्गदर्शिका तिथं दिसते. तुम्हाला जे कॅडर आहे तुमचा, ज्या प याच्यामधून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या फॉर्मची तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची आणि त्याचा अभ्यास करून तुम्ही तो फॉर्म भरू शकता. ज्यांचा ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्यांनी फॉर्ममध्ये कुठलाही बदल नसेल तर विड्रॉ करायची गरज नाही, परंतु तुम्हाला विड्रॉ करायचा असेल तर तुम्हाला पुन्हा फॉर्म भरावा लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ स्वरूपातसुद्धा इथे मदत फेज थ्रीमध्ये इथे बघा सगळे व्हिडिओ जे दिसतात व्हिडिओ स्वरूपातमध्ये तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही व्हिडिओ स्वरूपातसुद्धा माहिती बघू शकता. आता इथे आपल्याला इथे सगळे व्हिडिओ येतील, मागच्या वर्षीचे आहेत. संवर्ग एकचा फॉर्म कसा भरायचा, दोनचा कसा भरायचा, तुमच्या प्रश्नांची काय उत्तरे. इथे बघा हे वारंवार विचारले जाणारे काही प्रश्न आहेत. इथे बघा जेव्हा शिक्षक पहिल्यांदा लॉग इन करतात तेव्हा काय काय होते, काय होतं तर तुम्हाला पहिल्यांदा लॉग इन केल्यावर शिक्षक प्रथम अस्वीकरण स्वीकारायचं आहे. आपल्याला तीन प्रश्नाचं जे स्वीकरण आहे ते कन्फर्मेशन द्यायला लागतं. त्यानंतर हे बंधनकारक असतं, त्याशिवाय आपला फॉर्म पुढे जात नाही. त्यानंतर प्रोफाईल टॅबवर क्लिक करून आपण महत्त्वाच्या नोट्स आपल्याला दिसतात, आपण त्यासुद्धा स्वीकारायच्या असतात. आता शिक्षकाला त्याचा किंवा तिचा प्रोफाईल डेटा कुठे मिळेल? आता प्रोफाईल डेटा इथे बघा डाव्या बाजूला दुसराच पर्याय आहे प्रोफाईल, त्याच्यावर आपल्याला पाहू शकतो आणि एडिट करू शकतो. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा येणार तेव्हाच एडिट करू शकता. लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसचे जे बांधव आहेत ते आता प्रा प्राथमिक पदा शिक्षक पदावर आलेत, ते फक्त बदल करू शकतात.
शिक्षकाच्या प्रोफाईलमधील माहिती बरोबर किंवा पूर्ण नसल्यास अपडेट कशी करायची? बघा, हा नेहमी प्रश्न विचारला जातो. जेव्हा आपण लॉग इन करतो तेव्हा आपल्याला प्रोफाईल दिसतं. प्रोफाईल केल्यानंतर ते प्रोफाईल अपडेट करू शकता, पण कधी? जेव्हा तुम्ही नवीन पहिल्यांदाच पोर्टलवर आलेला आहात, तुम्हाला पहिल्यांदाच लॉग इन उपलब्ध करून दिलेलं आहे, तेव्हाच तुम्ही ते एडिट करू शकता. लक्षात घ्या, जे शिक्षक बांधव बावीसला फॉर्म बावीसला पात्र होते मागच्या वर्षी, ते आता फॉर्ममध्ये कुठलाही बदल करू शकत नाही प्रोफाईलमध्ये. आणि तुम्हीसुद्धा जे नवीन लोक आहेत ते सुद्धा प्रोफाईलमध्ये बदल करताना जेव्हा पहिल्यांदा लॉग इन करणार आहात तेव्हा तुम्हाला लॉग इन करताना आपल्याला इथे बघा अपडेट करायचे असेल तर मंजुरीसाठी आपल्याला पहिल्यांदा शिक्षण गट शिक्षण अधिकाऱ्याकडे पाठवायचं आहे. आपलं प्रोफाईल जे आहे त्याच्यामध्ये काही पण बदल असेल तर तुम्ही ते मंजुरीसाठी पहिल्यांदा करताना बरं का, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही लॉग इन करणार आहात अगदीच सुरुवातीला तेव्हाच तुम्हाला ते प्रोफाईलमध्ये थोडं एडिट करता येईल. ते पण एडिट एडिट कोणतं करता येईल माहिती का? वैयक्तिक माहिती आपण आपली एडिट करू शकत नाही. वैयक्तिक कर्मचाऱ्याचा तपशील आपण एडिट करू शकत नाही. जर तुम्हाला डाव्यामध्ये प्रोफाईलमध्ये हे करायचं असेल अपडेट करू शकता आणि मंजुरीसाठी गशीय कार्यालयाकडे पाठवायचं आहे. नंतर गशीय कार्यालय ते मंजूर करेल. जर आपण पुरावे सादर केले, त्यांना पटले तर ते मंजूर करून शिक्षणाधिकारी प कार्यालयाकडे पाठवतं. शिक्षणाधिकारी कार्यालयाने एकदा बदल केला तर त्याच्यामध्ये कुठलाही बदल पुन्हा आपण करू शकत नाही, कारण जो तपशील आहे, जो आपली प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये एकदाच बदल होऊ शकतो. इथे खाली दिलेले बघा प्रोफाईल स्वरूप जे आहे त्याच्यामध्ये फॉर्ममध्ये कर्मचाऱ्याचा तपशील म्हणजे वैयक्तिक माहिती, ही माहिती आपल्याला बदलता येणार नाही. ही माहिती बदलता येत नाही. वैयक्तिक माहिती कोणती माहितीमध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता? न शिक्षकांची नोकरी संबंधित तपशील म्हणजे तुमची प्रथम नियुक्ती असेल किंवा या जिल्ह्यातली ह्या शाळेवरची हजर दिनांक वगैरे असेल, या गोष्टी तुम्ही बदल करू शकता. शिक्षक या फल फील्डमध्ये फक्त बदल करू शकतात. ते सुद्धा तुम्ही पहिल्यांदा लॉग इन जेव्हा करणार आहात तेव्हाच करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर शिक्षक शिका शिक्षकाच्या प्रोफाईलमध्ये शिक्षणाधिकाऱ्याने केलेल्या बदलांशी सहमत नसल्यास काय करावे? गट शिक्षणाधिकाऱ्याने केलेल्या बदलांशी सहमत नसल्यास शिक्षक शिक्षणाधिकाऱ्याकडे अपल अपील करू शकतात. समजा तुम्ही पहिल्यांदा बदल करून गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या प्रो पाठवलं, गट शिक्षणाधिकारी बदल करतील, तो बदल जर तुम्हाला मंजूर नसेल तर तुम्ही शिक्षणाधिकाऱ्याकडे अपील करू शकता. नंतर ते त्यांच्या स्तरावरून ते बदल करू शकतात, आपल्याला ती टॅब उपलब्ध होत नाही. हे सगळे आपण शिक्षणाधिकारी कार्यालयात ई ओ ऑफिसकडूनच हे बदल करून घेऊ शकतो. तिथे तुम्हाला सगळे पुरावे तिथे सादर करावे लागतील. पहिल्यांदा आपल्याला चान्स देत द्यायला दिला जातो गट शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे माहिती पाठवताना त्यांच्या ऑफिसमधून आपण हे बदल करू शकतात. तिथे पुद पुरावे सादर करावे लागतात. ते जर आपल्याला मंजूर नसतील, त्यांनी शिक्षणाधि गट शिक्षणाधिकाऱ्यांनी केलेले बदल आपल्याला जर सहमत नसले तर आपण ई ओ ऑफिसकडे, शिक्षणाधिकारी ऑफिसकडे अपील करू शकतो. तिथून आपले अपेक्षित बदल आपण करू शकतो. आणि जर याच्यावर तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर काय करायचं आहे, खाली आपल्याला एक ईमेल दिलेला असतो. बघा, तुम्हाला अजूनही सहकार्याची गरज आहे का, तर खाली एक ईमेल दिलेला आहे. त्या ईमेलवर ओ टी टीच्या ओ टी टी प पोर्टलच्या इथे बघा ओ टी टी सपोर्ट याला ईमेल करू शकता आणि तुम्हाला तुमच्या ज्या शंका आहेत त्या तुम्ही इथे विचारू शकतो. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या बांधवांसाठी अजूनपर्यंतसुद्धा पोर्टल उपलब्ध झालेलं नाही. जेव्हा त्यांना पोर्टल उपलब्ध होईल, जेव्हा त्यांचं लॉग इन होईल, तेव्हाच ते अपेक्षित बदल करू शकतात. पोर्टलवर लॉग इन झाल्याशिवाय आपण अपेक्षित बदल करू शकत नाही. अशा प्रकारे मित्रांनो आपण आपले फॉर्म भरू शकता. आज शेवटचा दिवस आहे. दोन हजार एकोणीसच्या बांधवांना अजूनही पोर्टल उपलब्ध नाही याच्यासाठी लॉग इनसाठी, तर मे बी आजची तारीख वाढू शकते, परंतु आज संध्याकाळपर्यंत आपल्याला दुपारपर्यंत कळू शकतं की तारीख वाढली की नाही. अशा प्रकारे आपण आपल्या स्तरावर आपले फॉर्म भरा. सर्वांना बदलीसाठी खूप खूप शुभेच्छा. काही शंका असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.